नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हे फार मोठं चॅलेंज मला होतं, पण माझ्या संस्थेनं अत्यंत चांगलं मला सहकार्य केलं आणि माझे सर्व कर्मचारी यांनी सुद्धा फार मेहनत केली, म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये अत्यंत प्रभावी काम करणारी शाळा म्हणून विवेकवर्धिनी आज ओळखली जाते. अनेक मान्यवर, अगदी संचालक साहेब आपल्याकडे आले, शिक्षणाधिकारी साहेब बऱ्याच वेळा येऊन गेले, अनेक राजकीय नेते आले, परंतु आल्यावर माझ्या विवेकवर्धिनीच्या विराट रत्न, अनेक रत्न, अनेक भूषण.
नमस्कार, मी वर्षा आतनुरे, मराठा न्यूज चॅनलची संपादिका. सर, मी वर्षा आतनुरे.
नमस्कार मॅडम.
सर, नेमकं कशाचा कार्यक्रम केला आहे?
हा आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या विभूतींचा आपण दरवर्षी सन्मान करत असतो.
सर्वप्रथम श्री दादासाहेब
हे चौदा वर्ष आहे आणि फाउंडेशनच्या वतीने केवळ पुरस्काराचंच काम नाही आहे.
विवेकवर्धिनीच्या माझ्या अत्यंत प्रिय
वर्षभर विविध क्षेत्रातील कामं, जसं की सामाजिक असेल, शैक्षणिक असेल किंवा गोरगरीब लोकांना मदत असेल, अनाथ अनाथांची सेवा असेल किंवा अन्नदान असेल, अशा सर्वांची आपण मनोभावे सेवा करतो.
सर यांचा सन्मान केला, याचा प्रथम मला अभिमान
आणि या कामी स्वर्गीय हरिश्चंद्र फाउंडेशन सर नमस्ते.
आणि त्याचबरोबर
दात्यांचं महत्त्वपूर्ण योगदान आम्हाला लाभत असतं.
प्राचार्य या नात्यानं माझ्या विवेकवर्धिनीचा, माझ्या विवेकवर्धिनीमध्ये असणाऱ्या सत्तावीसशे विद्यार्थी, पालक आणि जवळपास शंभर कर्मचाऱ्यांचा तुम्ही सन्मान केला अशी माझी धारणा आहे.
आणि त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आपण फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक लोक जे सामाजिक असेल, आरोग्य असेल, विधी क्षेत्र असेल, पत्रकारिता असेल, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांचा आपण त्यांच्या कार्याचा भाव तुमच्या
याबद्दल आपल्या शिक्षण संस्थेचे मनपूर्वक
ह्या कार्यासाठी आम्हाला
सदिच्छा.
गेल्या तीस
मनसोक्त तुम्ही
खूप
वर्षापासून
बोलवला त्याबद्दल
खूप
करतोय,
मनापासून आभार.
तुमचेही खूप खूप सदिच्छा आणि तुमचं मनापासून स्वागत पुन्हा एकदा.
परंतु.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.